डॉक्टर अमोल कोल्हेंनी जो शेतकऱ्यांच्या हिताचा मोर्चा काढला आहे, एक शेतकरी म्हणून माझा त्याला पाठिंबा आहे. पण त्याला राजकीय वळण लागले किंवा राजकीय पक्षाचा असल्यामुळं मी त्याच्यामध्ये सहभागी झालेलो नाही. शेतकऱ्यांच्या हिताच्या प्रश्नाच्या संदर्भात कुणीही व्यक्ती जर ते पुढं जात असेल तर शेतकऱ्यांचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहण्याची ही निश्चित प्रकारे माझी ही भूमिका आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच राहणार आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्या दोन गटात विभागल्या गेल्यामुळे मी माझी भूमिका तटस्थच आहे. माझे जेवढे साहेब मला प्रिय आहेत तेवढे दादा पण प्रिय आहेत. अजितदादांनी मला भरभरून निधी दिलेला आहे आणि पुढेही देतील अशीच माझी ती निश्चित प्रकारे अपेक्षा आहेत. आणि आजपर्यंत मी तालुक्याचा आमदार जरी असलो तरी मला एक काही पार्श्वभूमी आहे. मी पवार कुटुंबाशी निगडीत असलेला माणूस आहे. मी पवार कुटुंबातलाच एक व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून सर्वांनी एक यावं, दिशा कुठली निवडावी ही सर्व वरिष्ठ नेत्यांनी एकत्र म्हणून ठरवावी. आजपर्यंत देशाच्या राजकारणामध्ये अनेक आघाड्या झाल्या, अनेक युत्या झाल्या, वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे लोक एकत्र येतात, सत्ता स्थापन करतात, हे आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्रातही 2014 साली पवारसाहेबांनी BJPला पाठिंबा दिला होता. 2019ला आमच्या तालुक्यातला जो प्रमुख विरोधी पक्ष शिवसेना जो आहे त्यांच्यावर महाविकास आघाडी आमची स्थापन झाली. नंतर अजितदादा आता BJP आणि शिंदे सेनेबरोबर गेलेत. म्हणजे असे अनेक जरतर झालेले आहेत. म्हणून ही विचारधारा ती विचारधारा याच्यापेक्षा अनेक पक्षांनी मला तरी असं वाटतं की स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत त्यांच्या विचारधारामध्ये लवचिकता आणलेली दिसते आणि सत्तेत जावं का विरोधात जावं यापेक्षा सर्व पक्षांनी एकत्र राहावं ही भावना माझी आहे आणि त्या भावनाचा आदर वरिष्ठ नेता भविष्यात करतील अशी मला खात्री आहे. कारण अजूनही खूप स्थित्यंतर घडणार आहे, ज्यामध्ये विधानसभेच्या अध्यक्षाचा काय निकाल लागेल, राजकीय पक्षाचा काय निकाल लागेल आणि त्यातून अशा बऱ्याच गोष्टी घडत राहतील. लोकसभा निवडणूक झाल्यानंतर परत अजून काही घटना घडतील आणि त्यामुळे भविष्यात निवडणुकीच्या काळात काय भूमिका घ्यायची ही कार्यकर्त्यांसह चर्चा करून ठरवली.
उद्या या मोर्चाची सांगता होते, या मोर्चातून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
नाही, मोर्चातून अपेक्षा काय असण्यापेक्षा राज्यकर्त्यांनी शेतकऱ्यांचं जो कांद्याचा जो निर्यात बंदी केलेली आहे ती उठवली गेली पाहिजे. त्याकरता मी अजितदादांना भेटल्यानंतर दादांनी अमित शहांची भेटीची वेळ मागवलेली आहे. एक्सपोर्टचा जो कांदा ज्याचा व्यवहार ठरला होता, जो कंटेनरमध्ये अडकला होता, त्याची वाट मोकळी करून द्यायची आणि मदत करण्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रात जो कांदा पीक उगवतो त्या कांदा पिकाचं प्रशासनाने जी केंद्राकडे माहिती पाठवलेली आहे ती चुकीची आहे. हे दादांच्या निदर्शनास एक शेतकरी नेता ते स्वतः असल्यामुळं त्यांच्या लक्षात आलं. ई पीक पाणीच्या आधारे प्रशासनाने ती माहिती कलेक्ट केली, पण प्रत्यक्षात तशी ती माहिती नाही आणि त्याच्यामुळं कांद्याचं जे टनेज जे पर एकरी निघतं, कांदा किती सरप्लस आहे आपल्या राज्यामध्ये, त्याचं क्वांटिटी, आत्ता लागवडीस आलेला कांदा, आत्ता मार्केटमध्ये असलेला कांदा, याचं सगळं तपशीलवार अजितदादा अमित शहांना भेटल्यानंतर सांगणार आहे आणि त्यानंतर याच्यातून मार्ग निघेल अशी माझी मला अपेक्षा आहे. मोर्चा काढला हा शेतकऱ्यांच्या हिताचाच आहे, पण तो राजकीय पक्षाचा असल्यामुळं मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.